नमस्कार, Dharmaveer चॅनेलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. श्री विद्या म्हणजे काय या सिरीजमधली आपण आज तिसरा व्हिडिओ करणार आहोत. मागील भागात आपण समजून घेतल्याप्रमाणे कुलधर्म, कुलाचार, कुलपरंपरांचं पालन, कुलस्वामिनीची उपासना हा एक आपला रूढ मळलेला उपासना मार्ग आहे. सगुण उपासना मार्गातील तो एक प्रकार आहे. पण हा जो सगुण उपासना मार्ग आहे यालाच वेगवेगळ्या पद्धतीने आगमांच्या स्वरूपामध्ये मांडलं गेलेलं आहे. आपण सगळ्यात पहिल्यांदा वैष्णव आगमाला जाणून घेऊ. वैष्णव आगम हे मुख्यतः स्थिती या अवस्थेचा ईश्वरी स्वरूप म्हणजे विष्णू किंवा ज्याचा उल्लेख आपण नारायण असा करतो, या विष्णूची उपासना करणारा हा आगम आहे. मग या विष्णूची उपासना आणि विष्णूच्या सगळ्या अवतारांची उपासना. मग विष्णूचे आपण दशावतार मानतो. तुम्ही जर भागवत ग्रंथांमध्ये बघितलं तर विष्णूचे एकूण 24 अवतार आहेत. दत्तात्रय या अवतारामध्ये सुद्धा आपण विष्णूचं तत्व आहे असं मानतो. तर या विष्णूच्या अवतारांची जी उपासना करणारे लोक असतात या सगळ्यांना वैष्णव म्हटलं जातं. या विष्णूच्या विभिन्न अवतारातील विभिन्न पत्नी आणि त्याचे मुख्य अवतारातील पत्नी लक्ष्मी हिची उपासना शक्तितत्व म्हणून केली जाते. विष्णूची उपासना पुरुषतत्व म्हणून केली जाते. वैष्णव आगम हे सर्वाधिक लोकप्रिय, सर्वाधिक प्रचार प्रसार झालेला आगम आहे. भारतात जर आगमाच्या नुसार लोकसंख्येचं जर हिंदूंचं वर्गीकरण करायचं असेल तर त्याच्यात वैष्णव आगमाचं पालन करणाऱ्या लोकांची संख्या सर्वात जास्त भरेल. वैष्णव आगमाची काही स्वतःची अशी वैशिष्ट्ये आहेत की अत्यंत सामान्य बुद्धिमत्ता असलेल्या व्यक्तीसाठी सुद्धा वैष्णव आगम हे परिपूर्ण आहे. वैष्णव आगम हे मुख्यत्वे भक्तिमार्गीयांसाठी आहे. या आगमनामध्ये मूर्तिपूजा केली जाते. मंदिरातल्या शिल्पकलांच्या रूपाने, मंदिरातील मूर्तींच्या रूपाने तुम्ही पूजा करता. स्थापत्याचे नियम आहेत, शिल्पकलेचे नियम आहेत, वनस्पती पूजा अर्थात तुळशीच्या पूजेचे नियम आहेत. आणि वैष्णव आगमनामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा सिद्धांत असा मानला जातो की ईश्वराचा भक्त जो असतो तो शुद्ध चित्ताचा असतो, त्यामुळे तो सुद्धा वंदनीय आहे किंवा तो सुद्धा पूजनीय आहे. म्हणजे ईश्वर हा सर्व साक्षी आहे, सर्व व्यापी आहे आणि त्यामुळे ईश्वराचा भक्त, निस्सीम भक्त हा ईश्वराचाच एक अंश आहे आणि म्हणून तो सुद्धा उपास्य आहे असं वैष्णव आगम मानतो. याशिवाय विष्णूच्या वेगवेगळ्या अवतारांचे सुद्धा स्वरूपरूपाने या आगमामध्ये पूजा केली जाते. भक्ती मार्गाचा पाया जो आपल्या देशात रचला आहे तो वैष्णवांनी रचलेला आहे.
परंतु यांच्यामध्ये कर्मकांड मोठ्या प्रमाणामध्ये आहे, अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, परंतु या आगमाची तात्विक बैठक अत्यंत सोपी, सुलभ आणि सामान्यातील सामान्य माणसाला आकलन होईल अशा पद्धतीची आहे. वैष्णव आगमामध्ये थोड्याशा प्रमाणामध्ये योगशास्त्र समाविष्ट आहे. वैष्णव आगम हा बऱ्यापैकी द्वैतवादी आहे, म्हणजे ईश्वरी तत्व आणि मी, आम्ही भिन्न आहोत. वैष्णव आगमामध्ये तंत्राचा खूप कमी भाग आहे. वैष्णव तंत्र आहे, पण वैष्णव तंत्र हे फारसं प्रॅक्टिसमध्ये नसलेलं तंत्र आहे. वैष्णव आगमाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे वैष्णव आगमामध्ये साधनशुचिता, नीतिमत्ता, वासनांचा क्षय दमन मार्गाने करणं आणि शाकाहाराचा प्रचार प्रसार आणि थोडक्यात तुम्हाला आत्मोन्नती साधायची असेल तर षड्रिपू आणि अन्य सर्व वासनांवरचं तुम्ही दमन करा. ते दमन केल्याने तुमचं आत्मतत्व जागृत होईल आणि आत्मतत्व जागृत झालेला भक्त हा परमेश्वराचा खूप लाडका असतो आणि त्यामुळे तुम्ही या पद्धतीचं पालन करून संतपदाला आणि त्यानंतर मोक्षानुगामी होण्यासाठी पात्र होता. हा सिद्धांत वैष्णवागम मानतो. विष्णू हा पालनकर्ता देव आहे, त्यामुळे प्रापंचिक क्लेश दूर व्हावे याच्यासाठी विष्णूची उपासना केली जाते. मग विष्णूच्या अन्य अवतारांच्या जोडीला व्यंकटेश्वर अर्थात बालाजी हा सुद्धा त्याचा अवतार आहे. पांडुरंग हा त्याचा महाराष्ट्रातला सर्वात लोकप्रिय उपास्य रूप आहे. ह्याच्यामध्ये कर्मकांड स्वरूपाची पूजा, श्लोक, स्तोत्र, मंत्र यांची प्रचंड रेलचेल, प्रचंड प्रभाव असतो आणि या मार्गाने उपासना करण्यावरती वैष्णव साधकांचा खूप मोठा भर असतो. हे भक्तिमार्गी आहेत, यांच्यामध्ये गुरुपूजनीय, यांच्यामध्ये संतपूजनीय आहेत. संतांना सुद्धा हे ईश्वराचा अवतार मानतात. मग ज्ञानेश्वर माऊली असतील, तुकोबा असतील किंवा राघवेंद्र स्वामी असतील. राघवेंद्र स्वामींना सुद्धा ईश्वराचा स्वरूप मानूनच पूजा केली जाते. राघवेंद्र स्वामींची सगळे संप्रदाय हे सुद्धा वैष्णव आगमातीलच आहेत. ही साधी, सोपी, सरळ, पापभीरू आणि अहिंसक स्वरूपाची उपासना पद्धती आहे आणि भारतात बराच काळ बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये प्रचलित राहिली आहे. अजूनही तुम्हाला प्रत्येक राज्यामध्ये वैष्णव आगमांचं पालन करणाऱ्या लोकांची बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये संख्या दिसेल. आज जर भारताच्या मुख्य उपासना पद्धतींचा आपण विचार करायचं ठरवलं तर पहिल्या क्रमांकावरती वैष्णव आगम येणार. पुढील भागामध्ये पुढचा आगम जाणून घेऊया. धन्यवाद.